आजचा पुस्तक परिचय आहे anil awachat लिखित पुस्तकाचा. पुस्तकाचे नाव आहे अमेरिका. प्रकाशक आहेत मॅजेस्टिक प्रकाशन. पुस्तक समर्पित केलं आहे नशीब काढायला जाऊ इच्छिणाऱ्या भारतातल्या कंसात तरुण कंसपूर्ण भाग्यविधात्यांना. आणि काही जागा सोडून पुढे शब्द आहे काळजीपूर्वक. 10 ते 12 पानांची 20 प्रकरणं या पुस्तकात आहेत. सुरुवात, वातावरण, शॉपिंग, वकील, कचरा, TV, red Indians, भारतीय, मेल्टिंग पॉट ही त्यापैकी काहींची शीर्षके. लेखकाला खरे तर अमेरिकेला जायचे नव्हते. भारतच इतका बघायचा राहिलाय, तो आधी बघू असा त्याचा विचार होता. पण जेव्हा आयोवा इंटरनॅशनल रायटर्स प्रोग्रॅमचं अचानक बोलावणं आलं आणि तिकीट, व्हिसा, 3.5 महिन्यांचा प्रोग्रॅम असं सगळं हातात पडलं, त्यातून या पुस्तकाचा जन्म झाला. Grand Canyon, Niagara, longest suspension bridge, टोरँटोचा CN tower, आयोवाच्या जवळच्या अमाना कॉलनीज अशा काही टुरिस्ट प्लेसेसचं वर्णन सुरुवातीला आहे, पण हे वर्णन खास anil awachat शैलीत आहे. शॉपिंग आणि कचरा ही प्रकरणे वाचल्यावर रेड्यूस, रियूज, रिसायकलची किती गरज आहे हे प्रकर्षाने जाणवतं. वकील आणि TV अशी शीर्षक असणारी दोन छोटे लेख आहेत. आता अमेरिका वारीच्या वर्णनात ही काय शीर्षकं असं वाटणं स्वाभाविक आहे, पण हाच तर anil awachat दृष्टिकोन किंवा वेगळा टच आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. या पुस्तकाची पहिली आवृत्ती 1992 आणि तिसरी आवृत्ती 2000 सालची आहे. त्या त्यावेळी अद्भुत वाटणाऱ्या गोष्टी आता 2024 साली आपल्याकडेही दिसायला लागल्या आहेत. हे पुस्तक म्हणजे प्रवास वर्णन नसून अमेरिकन संस्कृतीबद्दलचे डोळसपणे केलेले सोप्या शब्दातले भाष्य आहे. पुस्तक वाचनीय तर नक्कीच आहे. धन्यवाद.